झाले आप्पे. एकीकडं खायला सुरुवात पण करायची. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाश्त्याला करायचं आहे बघा काय करते दाखवते. मुगाची डाळ घेतली थोडी एक वाटी, उडदाची डाळ घेतली एका वाटीला थोडी कमी, आणि ह्याच वाटीने दोन वाट्या तांदूळ घेते. सुट्टीच्या दिवशी जरा वेगळं काहीतरी नाश्त्याला हवं असतं ना. हे बघा दोन वाट्या तांदूळ घेतले. आता हे धुवून स्वच्छ भिजत घालते. जरा सकाळी लवकरच घालते म्हणजे नाश्त्याच्या वेळेपर्यंत भिजतील ह्या. आदल्या दिवशी घातल्या तरी अजून चांगलं, पण मी आत्ताच वेळेवर घालते कारण काहीतरी करावं म्हणून. हे बघा या डाळी आणि तांदूळ धुवून घेते स्वच्छ आणि मग भिजत घालते. काय करते ते सांगते मी तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा ह्या डाळी धुवून घेतल्या, तांदूळ धुवून घेते कारण गढूळ पाणी निघतच असतं डाळींना, शिवाय पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावं केव्हा पण. हे बघा आता हे धुवून घेतल्या, आता भिजत घालते, चांगलं पाणी घालून ठेवते आणि मग भिजल्यावर तुम्हाला दाखवते काय करते ते पुढं बघा. भिजू देते चांगलं. हे बघा चांगलं दोन तास झाले डाळी आणि तांदूळ भिजत घातलेले. साधारण सकाळी लवकरच घातले होते भिजत मी. आता हे भिजल्यात बघा, डाळी तर चांगल्या भिजल्यात, पण तांदूळ थोडे भिजत नाही, पण हरकत नाही, आता घाईच्या वेळेला हरकत नाही. हे बघा आता हे मी मस्त वाटून घेते, चांगले वाटून घेते. त्यात आणि मी काय घालणार आहे बघा, थोडा अद्रक, सात आठ मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घालणार आहे थोड्या, मीठ दाखवते. आधी हे वाटायला घेते, आधी डाळी वाटते, म्हणजे कसं उडदाच्या डाळीला चिकटपणा असतो ना, थोडं थोडं करून घालावं लागेल. दोनदा तीनदा करावं लागेल. आता हे मिरची, आलं, लसूण घालते, मीठ घालते आणि मग सगळं मिक्स करून घेते. मीठ घाल, जरा कमी पाणी घालूनच वाटून घ्यायचे. सगळं पुसून घेते. त्याआधी दाखवते मी तुम्हाला त्यात काय काय घालणार आहे. गाजर घेतले बारीक चिरून, एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे, सिमला मिरची, भरपूर कोथिंबीर घेतली, मीठ, मिरची, आलं लसूण तर आपण वाटतानाच घातलं. आता हे सगळं त्यात टाकून देते. गाजर, सिमला मिरची, कांदा, कोथिंबीर, हळद घालते त्यात आणि याला मी फोडणी घालणार आहे, दाखवते. हळद घातली. आता मी काय करते साधारण तुमच्या लक्षात आले का सांगते तुम्हाला मी काय करते ते. आधी फोडणी घालून घेते याला. तेल घालते मी, फोडणी घालणार आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता. मोहरी घालते, जिरं. गॅस बंद करते कारण भडका होतो मग तो. बऱ्याचदा भडका झालेला आहे माझ्याकडनं. चांगलं फेटून घ्यायचं हे पीठ. फेटल्याने काय होतं, हलकं होतं. आपण सोडा वगैरे अजिबात काय घालणार नाही त्यात. इथं मी ना एका जुन्या पॅनवर हे आप्पे पात्र ठेवले, आप्पे करते मी. तेल लावून घेते. या ते आपण प्रीहीट करायला ठेवलं होतं आणि डायरेक्ट आप्पे पात्र गॅसवर नाही ठेवायचं, तव्यावर किंवा पॅनवर वगैरे ठेवायचं. माझा तो जुना पॅन आहे, वापरत नाही मी फारसा, त्याच्यावर ठेवलं. आता मी ते घालून घेते. मधल्या भागात शेवटी घालायचं कारण ते जास्त तापलेलं असतं ना मधला भाग. घालून घेते सगळे.
झाकण ठेवते आणि मंद आचेवर होऊ देते हे. नंतर दाखवते तुम्हाला. उघडून बघते. पाच मिनटं झाली बघा. जरा मध्यम गॅसवर ठेवलं होतं. मधले तर होतातच, आधी बाजूचे बघते झालेत का. झाले. खूप कर म्हणजे लाल पण नाही होऊन देत. चांगले झाले सगळे. पलटी करून घेते. मस्त आपले आप्पे पलटी करून ठेवते दोन मिनटं परत. थोडंसं तेल सोडते परत त्याच्यावर दुसऱ्या बाजूने. आपण फोडणी पण घातली, वरनं तेल नाही घातलं तरी चालतं, होतात ते छान आप्पे पात्रामध्ये. झाले. दुसरी बाजू पण शेकली चांगली, काढून घेते. मस्त असे आपले आप्पे झाले. बाकीचे करून घेते मी. अर्धे करून झाले, एकीकडं खायला सुरुवात पण झाली आमची. गरम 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 गरमच छान लागतात. तर चटणी वगैरे काही केली नाही मी, सॉसचीच खायला दिली.
करून झाले, खाऊन पण झाले. हे बघा, असे आपले मस्त आप्पे झाले. ह्या सॉसशी सगळ्यांनी खाल्ले. हे बघा, कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.